घातीला उंबराचा खांब गवळ्या इला घातील गवळ्या इला घातीला गणामध्ये सण गसन सीम.
राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच मित्रांनी सांगितलं होता का होळी पेटवताना व्हिडिओ बनवा.
जरा खांब
तर मित्रांनो आज ह्या वस्तीवर इकडं एक छोटीशी होळी पेटवणार आहेत.
एक पेंडी घेऊन येऊ ना.
आता ही जी होळी आहे ना मित्रांनो, ही 4-5 वस्तींची आहे, जास्त काही मोठी नाही आहे.
मी एकच आणणार आहे बरं का.
आणि मोठी होळी होते ती गावामध्ये. अंधारचा टाईम आहे, आज होळी पौर्णिमा आहे. तर आपल्यासाठी मामा होळी पेटवायची ना मग
मग पेटवायचे ना.
होळीचा काय शास्त्र आहे?
होळीचं आहे काय बा शास्त्र पहिल्या पद्धतीनं. मग आता म्हणतात बा होळी पेटलो सगळी इडा पिडा जाते, अशी शास्त्र पद्धतीनं.
हा असं काय असेल. आणि ती एक होलिका म्हणून राक्षसीन होती, तर तिची पूजा म्हणून केली जाते आणि आपलं सगळं पाप हे होळीमध्ये नष्ट होतं.
हा हा, केली जाते, नष्ट होतात
तर असं काही गोष्टी आहेत ती जुन्या लोकांनी माहिती आहे मित्रांनो. अजूनही काही शास्त्र माहीत असेल आपल्याला तर नक्कीच कळवा. आणि होळीला काय खांब लागतोय तर दोस्तांनो, हा उंबराचा खांब ह्या पोराने आणला.
उंबराचा.
आपा आता छोटीशी होळी आहे, लई मोठी नाही, ही वस्तू वाल्यांची आहे, त्याच्यामुळं हा उंबराचा खांब.
हा,
आता या उंबराच्या खांबाचा शास्त्र काय आपल्याला माहीत नाही जुनं.
त्याला आता पापड्या लावायच्या.
त्याला पापड्या लावू आणि मस्तपैकी एक छोटीशी होळी. आज ही परंपरा आपली गावरान परंपरा आहे. पूर्णी मस्त गाठ्या बिठ्या कडं गाठ्या या सगळ्या राहतात मित्रांनो, गळ्यामध्ये घालतात ती. तर चला आता आपण पेटवणार या वस्तीला एक छोटीशी होळी. दोस्तांनो, आकाशामध्ये एकदम असा पांढरा शुभ्र चंद्र, होळी पौर्णिमा आज. आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन राहत आहे. अशा प्रकारे आज या छोट्याशा वस्तीवर होळी पेटणार आहे.
कलटून
आणि भरपूरच चिली पिली गँग या ठिकाणी तयार आहे. पा उंबराचा खांब घेऊन येतात. हा रात्रीचं वातावरण आहे दोस्तांनो, रात्रीची थोडासा अंधार राहते, त्याच्यामुळं व्हिडिओ काय एवढा कॅच होत नाही खास. दाजी पापड्या बिपड्या झाल्या का नाही? पापड्या झाल्या का नाही? तर पापड्या बिपड्या आता लागत आता कशा पद्धतीनं ती पण मी दाखवणार आहे. आपल्या बऱ्याच मित्रांच्या कमेंट होत्या का होळी दाखवा. चला आता इकडं सगळं पोरा सोरांचा कारभार आहे, बारीक बारीक पोरं आहे ती. मस्त बल्ब लागलो, एकदम वातावरण मस्त.
पेंडी गेला तो आता.
हे पहा दोस्तांनो, ह्या अशा पद्धतीनं ह्या गाठ्या बिठ्या. आता ही जुनी परंपरा आहे. आम्ही बारीक होतो तेव्हा कडं गाठ्या मस्तपैकी ह्या बाजारात भेटतात होळीसाठी. आता ते कडं नाही दाखवा इथं, पण ही गाठी घातली पुतळीची माळ मस्तपैकी. हे ते खांब न खाली ठेवू. तर रामदास आहे खांब घेऊन तयार कंपनी इथं उमराचा खांब, पापड्या बिपड्या तयार होत आणि लगेच आम्ही थोड्याच वेळात आता ही होळी पेटवणार आहेत. आता इकडं होळी पेटवायची आहे. आता ही बाय आले खांबाला ववाळायला.
चपला घालतात का?
म्हणजे हे पंचआरतीचा ताट करून जो आपण उंबराचा खांब आणलाय ना, त्याला ओवाळायला लागत आहे. ही आपली अशी परंपरा आहे. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी परंपरा राहते. खांबाला पाणी बिणी, खांबाला आंघोळ घालून आणि
वैभ्या सूर्या का तोंड कर काय बा वैभ्या.
हे पंचआरतीचे ताट ओवाळायचं काम चालू आहे.
हे
ह्या उंबराच्या खांबाला ओवाळायला लागत आहे मित्रांनो. तरी पूर्ण गडबड ना करू. आणि या ताटामध्ये अशा पापड्या आहेत ना, अशा पद्धतीनं पापड्या बिपड्या राहते ती. आणि इकडं मग आता त्या खांब खाली त्याला जर रोवून आणि तो उभा करून त्याला पापड्या लावून आणि मग इकडं पेटवायसाठी कवळे आणल्या त्या पहा.
थांबा परम.
म्हणजे ही होळी ही आपली जुनी परंपरा आहे मित्रांनो.
आण रे वैभ्या. अरे
आता हे खांब रो ना खाली रो ना,
रोका.
थांब तिथे.
थोडीशी किलबिल परिवाराची आपली तर बडबड आहे मित्रांनो.
इकडे धर ना जरा, तिकडे नको, तिकडे बांधा.
आणि एक छोटीशी होळी आहे ही या वस्तीवरची.
नाही जाते ना. आण.
इकडे कसं पटकन रोवला.
काय तर टोचा ना आता खाली.
आणतात का?
चला आता याला खाली टोचा लागतोय पण मग तसा.
वैभ्या पेंडी घेऊन येतो गावताची पेंडी.
आणि या खांबाला सुद्धा असा मस्तपैकी असा कवळ्या उभ्या करून आणि मग ही एक छोटीशी होळी होणार आहे आता.
शेंद्रा लाव रे.
आणि गावामध्ये लईच मोठी होळी होते, पण आता आपल्या ह्या वस्तीची होळी आहे.
हा बांधू बांधू सगळं उभ्या तर
बाजूला एकदम काळा कुट्टा असा अंधार आणि काही सोयरे मंडळी आता गडबडीत या खांबाला म्हणजे आता थोड्याच वेळात पहा आता ही होळी होणार आहे.
इथनं लाव लाव दे एखादी चांगली द्या. याची आहे.
अहो खांबा खाली पैसे टाकायला लागत होती, पैसे नाही टाकलं. चला जाऊ दे आता, साधी गोळी आपलं सेवा आहे.
चल बरं पडत लाव खालूनच लाव वारा तिकडून.
आता या खांबाला पापड्या रोवायचं काम चालू आहे पहा.
बांधला नाही
एक खोबऱ्याची वाटी सुद्धा इथं टाकली जाते. या अशा पद्धतीने या पापड्या खांबाला, हे बा गव्हाच्या पिठाच्या पापड्या.
वैभ्याला लावला होता.
आणि आता हा खांब तयार झाला आहे पूर्ण. ह्या पापड्या लावल्या साईडला आणि होळी पेटल्यानंतर हा खांब उडवायचा लागतोय. आता तो कोण उडीतोय काय माहीत नाही. आणि या पोरा तयारच आहे तिथं, पूर्ण तयारी झाली आता.
आपल्याला पेटवायची गोष्ट काय रे?
आणि बरीचशी कंपनी आता अंधारामुळे दिसत नाही, बारीक बारीक पोरं आहे ती. तर ही होळी साधारण बरीच मोठी होईल, बरीच मोठी होळी येणार आहे.
वर वरून थांब शेंडा जाऊ दे वैभ्या.
आणि रोजच म्हणजे प्रत्येक वर्षी ही होळी इथं या वस्तीवाली पेटीत्यात, कारण गावात जाणं शक्य होत नाही.
अजून पापड्या लावायला लागतील.
गाव बराच लांब राहिला मित्रांनो, तिकडं लाईट दिसतात तिकडं. आणि मग जेवणाची तयारी राहते, काही गवताच्या पेंड्या वगैरे सगळं आणून.
पूर्ण तयारी झाली होळी पेटवायची, पण अजून काही कंपनी येते ओवाळ्यासाठी या वस्त्यांवाली, म्हणजे इथं 4-5 वस्ती आहेत, पण मग सगळे येऊन देतात आणि मगच होळी पेटली जाते.
ए त्याच्या पापड्या आला नाही त्याला येऊन
प्रत्येकजण जशी त्याच्या पर्यंत ह्या होळीला ओवाळत आहे.
पापड्या घेऊन ये.
बडबड जास्त आहे मित्रांनो इकडं, बडबड जास्त आहे मित्रांनो इकडं. किलबिल परिवार भरपूर आहे ना. आता बरीचशी लोकांचं म्हणतात आता काही ठिकाणी वाजत गाजत नेली जाते होळी, पण गाणी म्हणतात. पण आता इथं सध्या कोणी गाणी काय अजून म्हणत नाही. पाहू आता गाणी म्हणतात का नाही. आता होळी पेटवायला सुरुवात झाली. हे पहा, आता होळी पेटवली आणि पेटलेली आहे मित्रांनो, मोठी होळी पेटली पहा. ही होळी पेटल्यानंतर होळीचा खांब कोणतरी ओढीत आहे, कारण खांब हा वाढणं गरजेचाच राहतोय. ही इकडली आपली परंपरा आहे मित्रांनो. बरीचशी महिला मंडळ या ठिकाणी उपस्थित
वड ना.
आणि एक छोटीशी होळी आहे. हे पहा, आणि खांब <laughs> वाढलाय. त्या खांबामधल्या पापड्या खाण्याची पहिली मजा लय वेगळी राहायची. आम्ही लय लहान असताना खांब ओढायचो, त्या पापड्या खायचो.
झाली होळी.
तर हे पहा, आता अशा प्रकारे ही होळी पेटले.
आणि तुझ रे बा पुढं. नाही नाही, गाणं तू म्हण.
आणि यानंतर थोडीशी काही आता यानंतर आता ह्या होळीला प्रदक्षिणा घातली जाते, नैवेद्य दाखवला जातोय.
चला ना येल गेला. थांब ना, येल घालायची.
विशेषतः आता काही ठिकाणी महिला मंडळ आमचा या होळीला पूजायसाठी तर ताटा घेऊन तयार.
सगळ्या
चला आता ह्या होळीला पूर्ण प्रदक्षिणा घालतील ताट घेऊन.
चला मग चला चला तिकडे वावाळा करू मग.
हो चला आपण चला.
होळीला ज्या प्रदक्षिणा घातल्या जातात ती पुरुष मंडळ.
सणामंदी सण ग सण सीम ग खेळत ग सणामंदी सण ग सण सीम ग मातीला ग सण सीम ग मातीला.
लागू
निर्मा पै कुठं झाली?
तांब्या नाही माझ्याकडं.
होय ना.
गवळ्या इला गातीला गवळ्या इला घातीला.
होय.
उंबराचा खांब गवळ्या इला गातीला गवळ्या इला गातीला. सणामंदी सण ग सण सीम ग गाजत ग सण सीम ग गाजत. सणामंदी सण ग सण सीम ग गाजत उंबराचा खांब गवळ्या आईला साजत, गवळ्या आईला साजत. उंबराचा खांब गवळ्या आईला गवळ्या आईला गातीला. सनसी माग्याच्या ग मिरच्या काढल्या तळया, ग मिरच्या काढल्या तळया. सनसी माग्याच्या ग दिसी मिरच्या काढल्या तळया, ग मिरच्या काढल्या.
तर दोस्तांनो,
आईचा ताना बाळा ग गेला जिम खेळया ग गेला जिम खेळया.
अशा प्रकारे आमच्या महिला भगिनी या ठिकाणी गाणी म्हणून या होळीला प्रदक्षिणा घालून पूजित्यात.
गेला जिम खेळया ग गेला जिम खेळया.
ह्या पहा, अशा पद्धतीनं गाणी म्हणून आणि पारंपरिक गाणी आणि ह्या होळीला प्रदक्षिणा घालून आणि पुरुष मंडळीसुद्धा या ठिकाणी फिरतात, प्रदक्षिणा घालतात.
सणासी माग्याच्या ग मिरच्या काढल्या नेसुनी ग मिरच्या काढल्या नेसुनी.
अशा पद्धतीनं ही आपला हा गावरान पद्धतीनं पारंपरिक सण मस्तपैकी गाणी म्हणून अशा प्रकारे ह्या होळीचा ह्या पहा, अशा पद्धतीनं ही पूजन केला जात आहे होळीचा.
सणासी माग्याच्या ग मिरच्या काढल्या नेसुनी ग मिरच्या काढल्या नेसुनी. आईचा ताना बाळा गले जिम खेळत बसून, गले जिम खेळत बसून. का ग म्हणत
चला, आता हा पूजनाचा कार्यक्रम पूर्ण झाला आहे.
सणाची माग्याच्या ग मिरच्या काढल्या तळून, ग मिरच्या काढल्या तळून. सणाची माग्याच्या ग दिसी मिरच्या.
तर दोस्तांनो, अशा प्रकारे ही एक छोटीशी होळी आम्ही आज पेटवली आणि आपल्या बऱ्याच मित्रांनी कमेंट केली होती का तुम्ही होळी कशी पेटवतात ती दाखवा, तर ती पण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला. हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला दोस्तांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.